भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराबाबत हरकत घेतली. या हरकतीमध्ये जे भारतीय जनता पार्टीचे समीर नलावडे हे उमेदवार आहेत, हे उमेदवार गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, त्यांना शिक्षा झालेली आहे आणि त्यांना तशा प्रकारची उमेदवारी देऊ नये, त्यांचा अर्ज जो आहे तो अवैध ठरवावा, ही भूमिका आम्ही मांडली. पण त्याचबरोबर एक निदर्शनास आलं की अजूनही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निश्चित झालेला नाही. दुसरे जे उमेदवार आहेत हरणे, यांनासुद्धा भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म देण्यात आलेला आहे. नलावडे यांना पण एबी फॉर्म भारतीय जनता पार्टीचा देण्यात आलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचा उमेदवारसुद्धा अद्यापपर्यंत त्या ठिकाणी ठरलेला नाही. आणि म्हणून कणकवली शहरवासियांना मी सांगतो की आपण अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना, ज्यांना शिक्षा झाली आहे कारावासाची अनेक गुन्ह्यामध्ये, अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना त्या ठिकाणी जर ते मतदान मागायला येत असतील तर त्याचा विचार गांभीर्यानं कणकवली शहरवासियांनी करावा.
दोन एबी फॉर्म दिले, पक्षाकडून काहीतरी विचार केला?
काय माहिती, अजून त्यांचा उमेदवार ठरलं नाही. दोघांना भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार हे अजून निश्चित नाही.